नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात live Maharashtra.
The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय राजरत्न आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपूर्ण देशामध्ये धम्मदीक्षेचे कार्यक्रम घेतले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळ शहरामध्ये धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी मोहोळ शहरातील, तालुक्यातील आणि संपूर्ण जिल्ह्यातील उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहोळ तालुका कार्यकारिणीने अविरत परिश्रम घेतले. त्यांना जिल्हाध्यक्षा राजश्रीताई गायकवाड यांनी वेळ वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाल्याचे मत राज्याध्यक्ष दिनेश हनुमंते आणि वैभव धबडगे यांनी शपा शाबासकीची थाप मोहोळ तालुका कार्यकारिणीच्या पाठीवर मारले आहे. या कार्यक्रमाचे स्वरूप सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्य स्मारक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. उपस्थित भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी त्रिशरण पंचशील घेण्यात आले. त्यानंतर सन्माननीय राजरत्न आंबेडकर यांचे उघड्या जीपमधून धम्म रॅलीला सुरुवात झाली. तीन किलोमीटर चालत जाऊन ही धम्म परिषद संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी राज्याध्य राज्यातील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर महारेजिमेंटचे निवृत्त अधिकारी यांचे हे संचलन मोठ्या प्रमाणात होते. या कार्य धम्म रॅलीसाठी तालुक्यातील महिला आणि लहान मुले, वयस्क, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी या बग्गीचे स्वागत अनेक दुकानदारांनी, व्यापारी संघटनांनी मुख्य रस्त्यावर केले आणि या कार्यक्रमाला डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी राष्ट्रीय अध्यक्षपद स्वीकारल्यापासून मोहोळ शहरामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये ही तिसरी भेट आहे आणि ह्या धम्म ऐतिहासिक धम्म परिषदेसाठी त्यांनी आवर्जून वेळ दिला.
डॉक्टर
यावेळी या धम्म परिषदेसाठी खास करून भिक्खू भंते धम्मानंद, भंते सुमेधजी, भंते धम्मबोधी, भंते सुमंगलजी, भंते राजरत्नजी, भंते सचिन बोधीजी आदी भंतेजींचा संघ उपस्थित होता. त्याचबरोबर दिनेशजी हनुमंते साहेब, जयश्री राजश्रीताई गायकवाड, राजूसाहेब खरे उद्योजक, त्याचबरोबर शशिकांत जाधव, वैभव धबडगे आणि आकाश गजघाटे आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर या हा कार्यक्रम यशस्वी होण्या करण्यासाठी जिल्ह्याचे पदाधिकारी कमलाकर कांबळे, रवींद्र कांबळे, विनायक सरवदे, बाळासाहेब जाधव, राजू साखरे, संभाजी साळवे, पंडित लंगरसाहेब, रामजी गायकवाड, दिलीप कदम, प्रशांत रे, संजय वाघमारे, सिद्धाराम घटकांबळे, सुनील वडवे, प्रेमचंद सावंत, दत्ता कांबळे यांचेही प्रमुख मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी लाभले. त्याचबरोबर हा कार्यक्रम मोहोळ तालुक्यात होत असल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी करण्याची जबाबदारी धम्मसेवक इंजिनियर शशिकांत ठोकळे, दीपक आठवले, बाळासाहेब जाधव, हनु हनुमंत यादव आणि हा कार्यक्रम हिरिरीने सहभाग घेऊन पार पाडला. त्यामध्ये प्रमुख तालुका अध्यक्ष प्रवीण साळवे, उपाध्यक्ष ऋषिकेश सुतकर, तालुका सचिव हरिभाऊ सरवदे, अक्षय सोनटके, गोविंद शिरसट, डॉक्टर दयानंद सोनवणे, बुद्धभूषण बेले, विठ्ठल सरवदे, बाळासाहेब साळवे, पोपट यादव, भायासाहेब कांबळे, विजय साळवे, स्वप्नील सावंत, त्याचबरोबर चंद्रशेखर जगताप, आनंद अवचारे आदी पदाधिकारी कार्यांनी रात्रंदिवस हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले आणि हा ऐतिहासिक धम्म परिषदेचा कार्यक्रम घाटोळे मंगल कार्यालयामध्ये हजारो उपासक उपासिकांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी राजरत्न आंबेडकर यांनी आपल्या संपूर्ण सामाजिक कार्याचा जीवनपट उलगडला. त्यामध्ये राजरत्न आंबेडकर साहेब म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजरत्न नावाचा मुलगा दोन अडीच वर्षाचा असतानाच डबल निमोनिया झाला आणि त्याला औषध उपचार करण्यासाठी पैसे नसल्याकारणाने त्याच्यावर औषध उपचार झाले नाहीत आणि त्याचे निधन झाले. परंतु तो बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय लाडका आणि गुणी मुलगा होता असे लेखक अभ्यासक खैरमोडे यांच्या पुस्तकामध्ये वाचण्यात आले. त्याचीच प्रेरणा घेऊन मी सुद्धा त्याच राजरत्नाचे राहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाबासाहेबांचे दिलेले अधिकार याचा वापर करून पूर्ण करण्यासाठी मी अहोरात्र झटीन आणि बाबासाहेबांच्या संस्था आणि राजकीय रिपब्लिकन पक्ष याची पुनर्बांधणी करेन असे आपल्या भाषणामध्ये राजरत्न आंबेडकर यांनी सांगितले. त्याचबरोबर मोहोळ विधानसभा ही अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने या ठिकाणाहून बौद्ध अनुयायीच आमदार झाला पाहिजे, यासाठी राजूभाऊ खरे यांना माझा पाठिंबा असेल असे मत सांगितले.
लाईव्ह महाराष्ट्रासाठी राजू साखरे, मोहोळ.